अनेक कवींना, लेखकांना किंवा आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडतो की देव नक्की कुठे असावा? मला वाटतं निसर्गातच देव असेल. आणि हो, त्याचा भक्तही जणू निसर्गच असतो. तो कसा काय? ऐकूया स्वरचित कवितेतून. कवितेचं नाव आहे निसर्गाची वारी. पानगळ ते हिरवाई, पानगळ ते हिरवाई अशी निसर्गाची वारी. विठू साक्षात निसर्ग, विठू साक्षात निसर्ग, निसर्गच वारकरी. पावसाचे थेंब, पावसाचे थेंब जणू वाजविती टाळ झांजा. मृदगंधाचे अत्तरही दरवळे तिन्ही सांजा. असे विठाई हिरवाई, असे विठाई हिरवाई, वर्षा राणीचाच ध्यास. देऊळच नाही, देऊळच नाही अशा देवासाठीचा प्रवास. या ध्यासामुळे, या ध्यासामुळे नभी आसवांची होते दाटी. चहूकडे हिरवळ, चहूकडे हिरवळ, वारकरी होण्यासाठी, वारकरी होण्यासाठी. धन्यवाद.